एक प्रश्न एक गुण. एका भांड्यात एकशे बारा लिटर दूध आहे, त्यातून किती दूध काढून तितकेच पाणी टाकले म्हणजे दूध व पाणी यांचे परस्पर प्रमाण तेरा तीन होईल. ठीक आहे, बघा मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे, पण बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की थोडा हा वेगळा प्रकारचा प्रश्न दिलाय. पण हा वेगळा म्हणजे काय दिलाय तुम्ही, सगळ्यात महत्त्वाचं काय, टोटल किती लिटर दूध आहे, एकशे बारा लिटर दूध आहे, एकूण दूध आहे. ठीक आहे, आहे त्यातून किती दूध काढून तितकेच पाणी, लक्षात घ्या याच्यातून आपण काय करताय, दूध काढत आहे म्हणजे वजा करताय. ठीक आहे, पण तितकंच पाणी आपण टाकत आहे, म्हणजेच काय झालं, दूध, ठीक आहे, दूध आणि पाण्याची जे प्रमाण आहे, ठीक आहे, दूध बरोबरच पाणी राहणार आहे. ठीक आहे, दूध बरोबर पाणी, लक्षात आलं का मित्रांनो, जेवढं दूध काढत आहे तेवढंच पाणी टाकणार आहे. तर आता दूध बरोबरच पाणीचा अर्थ काय झाला, हे जे प्रमाण दिलेलं आहे ना, रेशो प्रमाणात जे दिलेलं आहे, म्हणजेच काय झालं, आपण तेरा एक्स जर दूध घेतलं अधिक तेरा एक्स, लक्षात घ्या, सॉरी तेरा एक्स अधिक थ्री एक्स, ठीक आहे, हे काय तीन तेरा एक्स दूध, हे तीन एक्स काय मित्रांनो, हे पाणी पण म्हणू शकता तुम्ही, ठीक आहे, किंवा याला दूध पण म्हणू शकता. ठीक आहे, कारण की जेवढं आपण पाणी टाकणार आहे तेवढंच दूध आपण काढत आहे, समजलं का. तर याचा अर्थ तेच झालं, जितकं पाणी आहे तेवढंच दूध आहे, तर असं काही लक्ष टेन्शन घ्यायची गरज नाही. तर thirteen x plus three x, तर हे किती व्हायला पाहिजे यांची बेरीज टोटल, कारण की हे पण दूध आहे हे पण दूध आहे ज्याला तोडत आहे. थर्टीन एक्स प्लस ते तीन एक्स बरोबर काय आलं एकशे बारा, संपलं. हे इक्वेशन जर तुम्हाला बनवता आलं या प्रश्नाला वाचल्यानंतर तर तुम्हाला सॉल्व्ह करता आलं. ठीक आहे, thirteen x plus three x किती आले मित्रांनो, सोळा एक्स, सोळा एक्स बरोबर एकशे बारा. ठीक आहे, तर एक्स बरोबर एकशे बारा भागेला सोळा. ठीक आहे, आता याला भाग देता आला पाहिजे, जर तुम्हाला सोळाचा पाढा पाठ असेल तर तुम्ही भाग देऊ शकता. बरेच विद्यार्थ्यांना बारा नंतरचे पाढे पाठ नसतात. ठीक आहे, तर तुम्हाला पाढे पाठ करावे लागतील. आता ज्या विद्यार्थ्यांना भाग देता नाही येत, म्हणजे सोळाचा पाढा पाठ नाही आहे, ते काय करू शकतात, चार चौक सोळा म्हणायचं. ठीक आहे, चार दोन्ही आठ, तर किती उरले मित्रांनो, अकरातून आठ गेले नऊ दहा अकरा, तीन उरले आणि बत्तीस, म्हणजे किती आले थ्री थ्री एट जा three seven sorry four eight जा थर्टी टू, चार आठी बत्तीस, म्हणजे किती आले अठ्ठावीसचा भाग गेला. तर इथे परत भाग जातो, चार एक चार, फोर सेवन जा ट्वेंटी एट, तर एक्स ची किंमत किती आली मित्रांनो, एक्स बरोबर सात आले. बघा एकशे बाराला सोळाचा डायरेक्टली भाग जातो, पण जर येत नसला तर तुम्ही असा भाग करायचा, समजलं का, कारण की बरेच विद्यार्थी नाही पाठ करत नंतरचे पाढे. ठीक आहे, तर एक्स ची किंमत सात आली. याच्यात जर ऑप्शन दिसलं तर टिक करणार का नाही, आपल्याला विचारलेलं काय आहे, आपल्याला त्या दुधाची किंवा पाण्याची क्वांटिटी विचारलेली आहे, ते पण कोणते थ्री एक्स किंवा दुधाचं जे दूध काढलं आणि पाणी टाकलं, म्हणजे तीन गुणेला एक्स विचारलाय, समजलं का. आपल्याला हे थ्री एक्स पाहिजे, तर थ्री इंटू एक्स, तर तीन गुणेला एक्सचं उत्तर काय आलं मित्रांनो, सात गुणिला तीन, सात गुणिला तीन म्हणजेच किती आलं, सात त्रिक एकवीस. तर एकवीस लिटर आपण काय केलं लक्षात घ्या, हे एकशे बारा लिटर दूध होतं ना, तर एकशे बारा मधून एकवीस लिटर दूध काढलं आणि तेवढंच एकवीस लिटर पाणी टाकलं. समजलं का? म्हणजेच ऑप्शन काय येणार आहे, ऑप्शन एबीसी मधला सी. समजलं का?